चला तर या आकृतीमधून तुम्हाला चौकोनाची संख्या तसेच चौरसाची संख्या काढायची आहे. म्हणजे चौकोन किती आहेत व चौरस किती आहेत. या अगोदर आपण या आकृतीला नंबर देऊन घेऊयात. पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. तसेच खाली द्यायचे दोन, तीन आणि चार. एक पासून इथं सुरुवात करायची आणि इकडेही एक पासून सुरुवात करायची आहे. तर सर्वात पहिले आपण चौकोनाची संख्या काढून घेऊया. तर चौकोनाच्या संख्येमध्ये काय करायचं असतं, तर आडवी या अंकांची बेरीज करून घ्यायची आहे. पहा, मग यांची बेरीज किती होते, पंधरा होते. पहा, गुणुले उभ्या अंकांची बेरीज करून घ्यायची, यांची बेरीज किती होते, दहा. आणि यांचा गुणाकार करायचा आहे आणि येणारी संख्या ही काय असणार आहे, चौकोनाची संख्या असणार आहे. पहा, तर पंधरा आणि दहा दीडशे, म्हणजेच या आकृतीमध्ये दीडशे चौकोन आहेत. पहा, तसेच आता चौरसाची संख्या पाहूयात. मग चौरस मोजताना काय करायचं आहे, याच्या विरुद्ध म्हणजे याची आणि याची पद्धत खूप वेगळी आहे. मग चौरस मोजताना काय करायचं, यांच्या अशा शेवटून जोड्या लावून घ्यायच्या. पहा, शेवटून जोड्या लावून घ्यायच्या, परंतु याच्यामध्ये कोणती क्रिया करायची, गुणाकाराची क्रिया करायची आहे. मग चार गुणुले पाच किती होतं, चार पंचे वीस अधिक, आता इथं काय करायचे आहे, यांची गुणाकार करून बेरीज करायची आहे. तसेच तीन गुणुले चार, चार त्रिक बारा अधिक तीन दोन्ही सहा अधिक, आता राहिले शिल्लक दोन अंक ज्यांना जोड्या नाहीत. मग याच्यामध्ये काय करायचं, मोठा अंक कोणता आहे, दोन, जशास तसा मांडून घ्यायचा आहे आणि आता यांची बेरीज करून घ्यायची आहे. तर किती बेरीज होते पहा, चाळीस बेरीज होते. म्हणून या आकृतीमध्ये चौकोन किती आहेत, दीडशे, तसेच चौरस किती आहेत, चाळीस आहेत. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.